नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला शेतकरी जनसंवाद यात्रा परमडोली ते शंकरपटाल शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी आयोजन केली आहे. या जिवती तालुक्याच्या काही मागण्या आणि जे महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आहेत त्यांचे कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्यानंतर जे विजेचं थकीत जो बिल आहे तो बिल या ठिकाणी माफ झालं पाहिजे आणि या चौदा गावाचा प्रश्न या ठिकाणी निकाली लागलं पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊन या सर्व युवकांना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे इथं त्याच्यासाठी या ठिकाणी मोठं उद्योग या ठिकाणी उभारलं पाहिजे. याच्या विविध मागण्यांसाठी आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी शेतकरी जनसंवाद यात्रा या ठिकाणी करतो आहे. या जिवती तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, आपण प्रत्येकाने या शेतकरी जनसंवाद यात्रेमध्ये स्वतःहून या ठिकाणी यावं आणि सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.